जळगाव शहरातील खेर्डा वेस येथे अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन. संत शिरोमणी श्री रविदास महाराज जयंतीनिमित्त जळगाव जामोद शहरातील खेर्डा वेस येथे 5 फेब्रुवारीपासून भागवत कथा व अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या सप्ताहामध्ये दररोज सकाळी 5 ते 6 काकडा, दुपारी 12 ते 4 भागवत कथा, संध्याकाळी 5 ते 6 हरिपाठ आणि रात्री 8 ते 10 हरिकीर्तन असे दैनंदिन उपक्रम राबवण्यात येत आहे. हरिभक्त पारायण श्री दिनेश महाराज भामद्री, श्री गोविंद महाराज वारकरी संस्था कवठळ यांच्या व्यासपीठ नेतृत्वात या अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले असून त्यांना गायनाचार्य दत्तात्रय महाराज अहिर, आकाश महाराज सुरडकर, ऑर्गन तुरेश महाराज नावकार, तबला पुरुषोत्तम महाराज वडदकर, ऑक्टोपॅड आकाश महाराज सुरडकर यांची साथ संगत लाभणार आहे. सप्ताहाची सांगता 12 फेब्रुवारी रोजी होणार असून 11 फेब्रुवारीला परिसरातील नागरिकांसाठी प्राथमिक रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या अखंड हरिनाम सप्ताहाचा पंचक्रोशीतील नागरिकांनी लाभ घेण्याचे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.